आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बातमी शेअर करा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. डोंगरगावचे भूमिपुत्र जिभाऊ साहेबराव सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दौलत दरबार येथे, खारीफाटा येथे साजरा करण्यात आला. 2003ची बॅच, इयत्ता 10वीची बॅच, पूर्ण मित्र परिवार एकत्र येऊन त्यांनी आगळा वेगळा वाढदिवस जिभाऊ साहेबराव सावंत यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व नवीन प्रथा चालू करण्यात आले. सर्व मित्रांचा वाढदिवस साजरा करायचे ठरवले आहे. जिभाऊ यांना शाल श्रीफल देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्व मित्र परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. उगता हुआ सूरज दुआ दे आपको, उगता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको. हम तो कुछ देने के काबिल नहीं है, हम तो कुछ देने के काबिल नहीं है, ऊपर वाला हजार खुशियाँ दे आपको, ऊपर वाला हजार खुशियाँ दे आपको. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रा. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
To you, काका, happy birthday to you.
नमस्कार, आज आपण दौलत दरबार येथे आलेलो आहोत. तर आमचे परम मित्र जिभाऊ साहेबराव सावंत, तर यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. सालाबादाप्रमाणे आपण प्रत्येक मित्राचा वाढदिवस आपण हा साजरा करत असतो आणि या महिन्यात आमचे परममित्र जिभाऊ भाऊ यांचा वाढदिवस आहे. तर आज आपण इथे जमलेलो आहोत. तर त्यांचा वाढदिवस आज साजरा होतोय. तर त्यांना
जिबा तुना डोळा लागी राहत बरं.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं जावो हीच बाबाजींच्या शिवचरणी प्रार्थना करतो आणि रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसंच 2003ची बॅच पूर्ण मित्र परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी बोलतो 2 मिनिटं, सगळाच बोल. आज आपण इथं जमलेले सगळे 2003चे बॅच म्हणजे आपले मित्रपरिवार.
कमी झालेत. ज्यांना वेळ भेटतो ते येऊन राहिले, ज्यांना वेळ नाही ते पण आपले मित्र परिवार, ज्यांना म्हणजे आपण आता जमलो, इथून मागे पण केला आपण कार्यक्रम. आज 2 दिवसापूर्वी आपण नितीन शिरसाट आपला मित्र, मानपान द्यायचं काही काम नाही, मित्र परिवार आहे आपला, पण मग करतोय वाढदिवस त्याचा झाला. आता आपण जिभाऊ सावंत म्हणजे आपले, आता काही वाईट बोलायचं नाही, म्हणजे ते बोललं तर ते बाजूला राग येतो, पण तो काही करायचं नाही, म्हणायचं पण नाही. त्यांना पुष्प सगळं केलं आपण, केक बिक आणून, पण मग शुभेच्छा द्यायच्या म्हणजे कोणत्या पद्धतीने द्यायच्या? अरे थांब ना 2 मिनिटं, काय नाही, घे घे घे. मग कसं राहतं, मित्र कशाला म्हणतात? मित्र वन्यामध्ये रानव्यासारखं, आपण रानव्यातच येत आता पाहिजे. वातावरण कसं आहे सुंदर. मग त्याच्यातच झालं, केक बी कापून झाला, आपल्या जिभाऊला मस्त भरभराटीची शुभेच्छा द्यायला. ते पण कळवणला नोकरीला आहे, आपण काही नोकरीला नाही लागलो, काही शेण भरतायत, मी लोखंड कापतोय, कोणी फोन धरतंय, कोणी काय करतंय, बरोबर आहे, सगळं झालं, चांगले आहे सगळे.
लोखंड कापतोय.
बाकीचे पण काय करतायत, ज्यांना त्रास होत असेल, म्हणजे त्रास कोणता, आपण मिळतो ना, एकत्र येतो, ते येत नाही. पण मित्रता अशी पाहिजे की आमची बुद्धी आता सध्या बकऱ्या वाळतोय तरी आला, मग याच्यात आनंद कुठला आहे, चांगला आहे. मग आपण असं जमायचं, भेटायचं, काहीतरी एन्जॉय करायचा. प्रत्येकाच्या घरी सगळे आहे, खायला प्यायला सगळे आहे, पण इथं भेटतो ना, हा कार्यक्रम चांगला आहे. कशासाठी? 2 मिनटं भेटायचं म्हणजे 1-2 तास लागतो, 2 मिनटं सांगायचं घरी चाटा चुटा मारून, पण मग चांगलं आहे, खाऊन पिऊन घरी जायचं आनंदात, कोणी नशा नुशा करायचा नाही, आनंदात एकदम. आणि जिभाऊ आपला जिब्या, तुला हार्दिक सगळ्या आमच्या सगळ्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी शुभेच्छा देत देत.
मी इथे बी एकटाच करतो मग. चालू राहू दे.